कसं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला किंवा त्यांच्या दबावाला बळी पडून काल महाराष्ट्र सरकारने एक जी आर काल त्या ठिकाणी काढलेला आहे. या जी आरची कालपासून आम्ही अभ्यास करत होतो की हा जी आर जो आहे हा ओबीसीवरती कितपत अन्यायकारक आहे. पण एकंदरीत आम्ही अशा निष्कर्षात पोहोचलेलो आहोत की या जी आरमुळे ओबीसी आरक्षणावरती नक्कीच हा अन्यायकारक आहे आणि त्यामुळं हा जी आर जो आहे ताबडतोब हा जी आर महाराष्ट्र सरकारने हा मागे घ्यावा किंवा रद्द करावा या निष्कर्षाप्रत आम्ही आज आम्ही पोहोचलेलो आहोत. या जी आरला कायदेशीर आव्हान सुद्धा देण्याचं जे आहे आम्ही नक्की केलेलं आहे आणि सोमवारी किंवा मंगळवारी याला न्यायालयात जे आहे आव्हान नक्कीच या ठिकाणी वकिलांच्या मार्फत, आमच्या ओबीसी संघटनांच्या मार्फत या ठिकाणी आव्हान देण्याचं सुद्धा नक्की झालेलं आहे. त्याचप्रमाणे आंदोलन जे आहे, ओबीसीचं आंदोलन जे आहे ते परवाच्या बैठकीत सर्व सर्व ओबीसी नेत्यांच्या बैठकीत जे आंदोलन आम्ही ठरलं आहे ते आंदोलन जे आहे ते आंदोलन आता आणखीन तीव्र जे आहे ते ओबीसी संघटना, ओबीसी नेते, कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन जे आहे हे आंदोलन निदर्शन आंदोलन जे आहे हे ओबीसी समाज बांधव हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. आणि त्या आंदोलनाची पहिली मागणी ही असेल की हा जो कालचा जो जी आर आहे, जो निजाम हैदराबादचा निजामाचा गॅजेटवरती हा अवलंबून असलेला हा जो जी आर आहे, हा जी आर जरी गॅजेटचं नाव ते समोर केलं असेल तर सगळ्या स्वरूपाचा जो जी आर त्यांचा आहे त्याचीच अंमलबजावणी करणारा हा जी आर असल्यामुळं हा जी आर जो आहे हा ताबडतोब मागे घेतला गेला पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे पहिली मागणी आमची या आंदोलनाची ही असणार आहे. आणि जोपर्यंत हा जी आर जो आहे हा सरकार मागे घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे महाराष्ट्रामध्ये हे अनेक स्तरावरती हे ओबीसींचं आंदोलन जे आहे ते सुरूच राहण्याचा निर्णय जो आहे तो आमच्या नेत्याच्या बैठकीत झालेला आहे. आज आमची चर्चा तशीच झालेली आहे. त्यामुळं ओबीसींचं आंदोलन जे ते सुरू राहील.
पण
अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा आजचा चौथा दिवस आहे आंदोलनाचा, ते आंदोलन सुद्धा आणखीन तीव्र जे आहे ते करण्यात येईल. आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की अंतरवाली सराटीतलं जे आंदोलन जे आहे ते आंदोलन आता आणखीन तीव्र जे आहे ते आपल्याला करावं लागेल. सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचून तिथल्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने हजर राहावं असं आवाहन सुद्धा आपल्या माध्यमातून मी ओबीसी समाज बांधवांना करत आहे.
छगन भुजबळ यांची नाराजी म्हणजे जी आर निघणारच असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत.
नाही, जी आर निघणार नाही, जी आर निघालेला आहे आणि तो जी आर ओबीसी वरती अन्याय करणारा आहे म्हणून ही आंदोलनाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि भुजबळ साहेबांनी आज मंत्रिमंडळ जी त्यांची बैठक होती त्या बैठकीला ते गैरहजर राहिले, याचाच अर्थ असा आहे की ओबीसी वरती नक्कीच अन्याय झालेला आहे.
पण दोन मतप्रवाह आहेत का?
ओबीसी नेत्यांमध्ये ओबीसी नेत्यां
कारण तायवाडे आणि हाके म्हणतायत की याचा काय परिणाम ओबीसीवर होणार नाही आणि भुजबळ साहेब मात्र नाराज आहेत. दोन मतप्रवाह आहेत.
तायवाडे असं म्हणतायत की पूर्णपणे हा ओबीसीवर कुठेही अन्याय होत नाहीये, हा ओबीसीच्या त्यामध्ये काही विषय येत नाही आणि ते समजून सांगतायत.
हा,
ओबीसी नेत्यांमध्ये फूट आहे, ओबीसी नेत्यांमध्ये दोन मतप्रवाह आहेत.
बबनराव तायवाड्यांची भूमिका मी ऐकलेली आहे. ज्यावेळी सगळे सोयऱ्यांचा जी आर ज्यावेळी काढण्यात आला मसुदा, त्यावेळी सुद्धा तायवाडे साहेबांची तीच भूमिका होती की या सगळ्या सोयऱ्यांच्या जी आरमुळे ओबीसी समाजावरती अन्याय होत नाही, आरक्षण धक्का लागत नाही. पण तरी सुद्धा आठ लाख ओबीसी बांधवांनी त्याच्यावर हरकती नोंदवलेल्या आहेत. त्यामुळं प्रकाश शेंडगेंची काय भूमिका आहे किंवा तायवाड्यांची काय भूमिका आहे किंवा भुजबळांची काय भूमिका आहे याच्यापेक्षा समाज बांधवांची काय भूमिका आहे ही अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे आठ लाख ओबीसी बांधवांनी सगळ्या सोयऱ्याच्या जी आरला विरोध दर्शवलेला आहे. एक अशी भिंत त्या याची उभा केलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाला तो जी आर काढता आलेला नाहीये. हेही हेही वस्तुस्थिती सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे.
तायवाडे दिशाभूल करतायत का?
आंदोलनाचं स्वरूप
हा,
दिशाभूल करतायत समाजाची तायवाडे?
मी असं म्हणणार नाही, पण एकंदरीत समाज भावना जी आहे ती फार महत्वाची असते. आणि एकंदरीत हा जी आर जो आहे हा जी आर ओबीसी आरक्षणाला ओबीसी ओबीसीच्या आरक्षणावरती अन्याय करणार आहे अशी भूमिका जी आहे ती सर्वसाधारण ओबीसी समाज घटकांची, मग ओबीसींची असेल, बलुतेदारांची असेल किंवा भटके मुक्तांची असेल, सर्व स्तरावरती या जी आरचं जे आहे या जी आरचा निषेध सर्व स्तरावर होत आहे.
भुजबळ काय म्हणाले?
तुम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांना काही भेटणार आहात ओबीसी संघटना आणि नेते सगळे या संदर्भात?
आता मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती चर्चेला जर बोलावलं तर मग मात्र ओबीसी समाजाचे नेते मंडळी जे आहेत ते नक्कीच भेटीला जातील आणि आमच्या भावना मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सुद्धा आम्ही व्यक्त करू. पण आतापर्यंत अशा प्रकारचं निमंत्रण किंवा बोलवण्यासाठी पाचारण जे आहे ते अजून सरकारकडून आलेलं नाही.
भुजबळ काय म्हणाले?
आंदोलनाचं स्वरूप बदलेल पुढे भविष्यात?
भुजबळ काय म्हणाले? भुजबळांना तुम्ही भेटलात, भुजबळ काय म्हणाले?
तर भुजबळ साहेबांची आमची हीच चर्चा झाली की परवा आम्ही जी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे सर्वांनी मिळून, ती भूमिका जी आहे ती ती आता पुढे चालू राहील. उलट हे आंदोलन जे आहे आता आणखीन आणखीन तीव्र करण्याचा जो आहे तो मनोदय जो आहे तो सर्व नेत्यांचा आहे. सर्वांचे फोन सुरू आहेत आणि सर्वांना तशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या आम्ही दिलेल्या आहेत.
ओबीसी समाजासाठी उपसमिती आता स्थापन केली, ओबीसी समाजाचे प्रश्न समजून घेण्यासाठी. एकीकडे एक उपसमिती स्वतःच जी आर काढते, स्वतःच निर्णय घेते, दुसरीकडे आता दुसरी उपसमिती निर्माण होते.
कसं आहे की मंत्रिमंडळ उपसमिती निर्माण करणे हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. आता पण मराठा समाजासाठी उपसमिती नेमली होती, पण ओबीसीसाठी उपसमिती जी आहे की गेली पाच वर्षे कुठं गायब झाली ते माहीत नाही. एकही बैठक नाही किंवा त्याचा अध्यक्ष नाही, त्याची हे नाही. आता जर जर सरकार निर्णय घेतला असेल ओबीसीच्या मागण्यांसाठी सुद्धा उपसमिती नेमलेली आहे, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. पण एकंदरीत ओबीसी आरक्षणावरती हा जो घाला घातलेला आहे हा घाला जर हटवायचा असेल तर महाराष्ट्र शासनाला हा जी आर जो आहे हा जी आर मागे घ्यावाच लागेल.